नमस्कार मित्र हो, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळझाडांना रिंग पद्धतीने, रिंग मेथडने किंवा बांगडी पद्धतीने खते कशी घालायची आणि त्याचे काय फायदे आहेत यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्र हो, कोरडवाहू भागामध्ये जर फळबागांची लागवड केलेली असेल, त्या ठिकाणी पाण्याची सोय नसेल, ड्रीप इरिगेशन नसेल, तर अशा फळझाडांना किंवा अशा फळबागांना रिंग मेथडने किंवा बांगडी पद्धतीने खते घालणे केव्हाही फायदेशीर ठरतं. तर ही खते घालताना त्या जे काही फळझाड आहे त्या झाडाचा जो ठरलेला डोस आहे त्यानुसार आपण खते घालायला हवीत. आता वेगवेगळ्या फळझाडांचे वेगवेगळे डोस ठरलेले आहेत. जर आपल्याला त्याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन वेगवेगळ्या फळझाडांसाठी तसेच वेगवेगळ्या पिकांसाठी खत व्यवस्थापन कसं करायचं याबद्दलचे व्हिडिओच्या लिंक दिलेले आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. तर मित्र हो, फळझाडाचा विस्तार किती आहे हे पाहून आपण अशा प्रकारे बांगडी त्या झाडाच्या भोवती करायची आहे, रिंग करून घ्यायची आहे. तर या झाडाचा विस्तार जर बघितला तर साधारणतः एक 4 ते 5 फुटाचा वरती विस्तार आहे. त्या प्रमाणात खाली त्या विस्ताराच्या अर्धी म्हणजे एक 2 ते 2.5 फूट आपण रिंग केलेली आहे. तर अशा प्रकारे रिंग करून आपण त्या झाडाच्या भोवती त्या रिंग आळ्यामध्ये किंवा जी रिंग केलेली आहे त्यामध्ये खतं घालायची आहेत. आता ही खतं जून जुलै महिन्यातच आपण घालणार आहोत. ज्यावेळी पावसाचा जोर कमी होतो त्यावेळी ही खतं घालायची आहेत. जर जास्त प्रमाणात पाऊस पडत असेल तर अशा वेळी खतं घालायचं टाळायचं आहे. आता झाडाचा जेवढा विस्तार असतो वरती, बरोबर तेवढ्या भागात जमिनीवरती त्याची मुळं पसरलेली असतात. त्यामुळे आपण विस्ताराच्या अर्ध्या भागावरती रिंग करून त्यामध्ये खते घालणार आहोत. आता रिंग पद्धतीचे फायदे अनेक आहेत. आपण रिंग करून ती खतं घालत आहोत आणि त्यानंतर परत वरती माती टाकत आहोत. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता ती मातीने आपण ती खतं घालत आहोत. त्यामुळे ती खतं जरी पाऊस पडला तरी वाहून जाण्याचे चान्सेस कमी असतात किंवा ती खतं घातलेली खतं वाहून जात नाहीत, ती पुरेपूर त्या झाडाला लागू पडतात. तसंच जे काही उन्हाचा किंवा हवेचा खतांवरती परिणाम होऊन युरियासारखं खत हवेत विरघळतं असं म्हणतात, म्हणजे वोलेटालायझेशन लॉसेस तिथे होतात, तर ते लॉसेस हे ते होत नाहीत. आपण रिंग करून ती खतं घातल्यानंतर त्यावरती माती टाकत आहोत, त्यामुळे तो एक जो काही आपला नुकसान होणारं नुकसान असतं ते नुकसान येथे होत नाही. तर अशा प्रकारे आपण ती खतं घातल्यानंतर ते नुकसान आपण येथे टाळू शकतो. दुसरी गोष्ट, बांगडी पद्धतीमध्ये खते घातल्यानंतर ती खते हळूहळू झाडाला उपलब्ध होतात, म्हणजे ती दीर्घकाळ जमिनीत राहतात आणि हळूहळू झाडाला उपलब्ध होतात. म्हणजे झाडाच्या गरजेनुसार खतं मिळाल्यामुळे त्या झाडाची वाढ चांगली होते आणि त्याचा डायरेक्ट परिणाम हा उत्पादनावरती किंवा उत्पन्नावरती आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे मित्र हो, आपण बांगडी पद्धतीने किंवा रिंग मेथडने झाडांना खते घालून त्यापासून जास्तीत जास्त फायदा मिळवू शकतो. अजून एक सांगायचं म्हणजे आपण जर खतं फोकून टाकली तर तिथे तण हे फोपावू शकतं, तणाचा प्रादुर्भाव हा वाढू शकतो. त्याच ठिकाणी रिंग मेथडमध्ये खत हे जमिनीमध्ये गेल्यामुळे मातीआड झाल्यामुळे तेथे तणांचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस नसतात. आता तोटा असं म्हणता येणार नाही, पण ही थोडीशी लेबरियस पद्धत आहे, कारण जे काही त्या झाडाच्या सभोवताली गवत आलेलं असतं ते गवत काढून नंतर रिंग खोदावी लागते आणि रिंग खोदून खत टाकायचं आणि परत ते बुजवून घ्यायचं किंवा ते माती ॲड करायचं. यासाठी थोडंसं लेबर जे आहे ते जास्त लागतं. आणि तुलनेत जर आपण ड्रिप इरिगेशन असेल किंवा जे काय वॉटर सोल्युबल खतं आहेत ते आपण पाण्याद्वारे देतो, ड्रीपमधून देतो, तर त्यावेळी आपल्याला लेबर हे कमी लागतं. आणि ड्रीपमध्ये पाण्यात विरघळणारी खतं जी आहेत ते आपण लेबर कमी लागत असल्यामुळे विभागून देऊ शकतो. तसं रिंग मेथडमध्ये फक्त पावसाळ्याच्या सुरुवातीलाच आपण खतं देऊ शकतो, पाणी जर नसेल तर परत आपल्याला ते खतं देता येत नाहीत. तर अशा प्रकारे ज्या ठिकाणी कोरडवाहू भागांमध्ये फळझाडांच्या बागा आहेत जिथे पाण्याची किंवा ड्रीपची सुविधा नाही आहे आणि पाटपाणी पण आपण देऊ शकत नाही, अशा ठिकाणी ring method किंवा बांगडी पद्धत ही फायदेशीर आहे. त्यामुळे त्या ठिकाणी बांगडी पद्धतीनेच खते द्यावीत आणि बागायती भागात मात्र ज्या ठिकाणी पाण्याची सोय आहे, ज्या ठिकाणी ड्रीपची व्यवस्था आहे, अशा ठिकाणी पाण्यात विरघळणारे वॉटर सोल्युबल खतं 2 किंवा 3 हप्त्यामध्ये विभागून द्यायला हवेत, जेणेकरून विभागून दिले असता ती त्या झाडाला त्या झाडाच्या गरजेनुसार ज्या ज्यावेळी खतांची ज्या ज्यावेळी न्यूट्रिएंट्सची त्या झाडाला गरज असते त्या त्यावेळी ती खतं त्या झाडाला उपलब्ध होऊ शकतील. तर मित्र, अशा प्रकारे आपण फळ झाडांमध्ये बांगडी पद्धतीने किंवा रिंग मेथडने खत व्यवस्थापन हे करायचं आहे, खतं घालायचे आहेत. मित्र, या व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही फळझाडांची आणि काही पिकांच्या खत व्यवस्थापनाबद्दल माहिती दिलेली आहे. म्हणजे कोणत्या फळझाडांना किंवा पिकांना किती डोस घालायचा याची सविस्तर माहिती दिलेली आहे. ती आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. आणि जर हे माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या इतर मित्रांशी किंवा शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. तसंच या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन डायरेक्ट तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. धन्यवाद.